माजी उपनगराध्यक्ष तथा भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते अनिल मुदगलकर यांनी आज तीस मार्च रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये परभणी लोकसभेसाठी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. महायुतीकडून उमेदवार जाहीर करण्यात दिरंगाई होत असल्याच्या कारणाचा निर्णय घेत त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की मी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करत आहे. परभणी मनपा स्थापन झाल्यापासून अनिल मुदगलकर हे सातत्याने जनसेवेच्या जोरावर निवडून आलेले आहे. भारतीय जनता पार्टीला परभणीमध्ये जम बसवण्यासाठी त्यांनी फार मोठा प्रयत्न केलेला आहे. एक अभ्यासू व स्पष्ट वक्ता व नेता म्हणून त्यांची जिल्ह्याभरात ओळख आहे. त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या परभणी जिल्ह्यामध्ये एकतर्फी किल्ला लढवलेला आहे. कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव मी हा उमेदवारी अर्ज दाखल करत आहे, असेही त्यांनी माध्यमांशी बोलताना यावेळी सांगितले.
महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचा सगळीकडे जे उमेदवारी निश्चित झालेले आहेत, जवळपास काही तेरा जागेवर अजून काही निश्चिती नाही आहे. त्यामध्ये परभणी पण एक जागा आहे. कालपर्यंत असं वाटत होतं की या ठिकाणची उमेदवारी होईल, पण अद्याप झाली नाही आहे. आणि ए बी फॉर्म असल्याशिवाय आपण फॉर्म भरू शकत नाही. पण गेल्या वीस तीस वर्षापासून जे भारतीय जनता पार्टीचं काम नगरसेवक, उपनगराध्यक्ष, जिल्हाध्यक्ष या जबाबदारीतून करत असताना या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्त्यांचा विचार होणं साहजिक होतं, त्यांची अपेक्षा होती. म्हणून या ठिकाणी मी आज अपक्ष म्हणून आज फॉर्म भरलेला आहे. जरी आम्ही सर्वजण मोदीसाठी झटत आहोत, सर्व देश झटत असला तरी आज आठ तारखेपर्यंत आपल्याकडे वेळ आहे. तोपर्यंत काय काय या पद्धतीत फरक होतील. वेगवेगळे नेते वेगवेगळ्या विषयात बोलत आहेत. वंचितचा विषय आला, आदरणीय जरांगे पाटलांचा विषय आला, आदरणीय इतर पक्षांचा विषय आला. सगळे या जिल्ह्यातले जे आदरणीय व्यक्तिमत्व आहेत, माझे माजी खासदार आहेत आदरणीय बंडू जाधव, आणि अजून या जिल्ह्यातील वरपुडकर साहेब असो, अन्यथा बोर्डीकर साहेब असो, या ज्या उच्च व्यक्ती आहेत त्यांच्यासमोर आप आम्ही एक साधारण कार्यकर्ता जरी असलो तरी प परभणी शहराच्या एका साध्या कार्यकर्त्याचं म्हणणं काय हे समोर यावं यासाठी या ठिकाणी मी आज अर्ज भरलेला आहे. आठ तारखेपर्यंत आपण याची वाट बघू आणि नंतर मग ठरवून विचार करून हा फॉर्म कायम ठेवायचा का नाही ठेवायचा हा विचार करू.
महायुतीकडून.